करिता आयुष्य वेचणारा बीडच्या मातीतील अवलिया डॉक्टर सचिन वारे. वैद्यकीय शास्त्राचा इतंभूत अभ्यास करून सातत्याने रुग्णांना उच्च दर्जाची विनम्र सेवा देण्यासाठी कटिबद्ध असणाऱ्या डॉक्टर सचिन वारे यांच्या कार्याचा दैनिक झुंजार नेताने हा आढावा घेतला. आपल्या मृदू स्वभावाने आणि आयुषवरील निष्ठेने महाराष्ट्राच्या चौफेर बीडच्या नावाचा डंका वाजवणारे आयुष अभ्यासक तथा प्रचारक डॉक्टर सचिन वारे यांचं नाव आजच्या तिथीला सर्वत्र प्रचलित झाले आहे, हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील छोट्याशा चिखली वडगाव गावातून एक मोठं स्वप्न उराशी बाळगून निघालेला एक शेतक्याचा मुलगा मेहनत आणि कल्पकतेच्या बळावर आपल्या गावातील पहिला डॉक्टर बनेल हा विचार देखील कुणी केला नव्हता. पण ते म्हणतात, जिद्द, चिकाटी आणि बुद्धिमत्तेचा त्रिवेणी संगम करण्यात जो यशस्वी होतो तो यशाचं उत्तुंग शिखर नक्कीच गाठतो. अगदी असेच डॉक्टर सचिन वारे यांच्या बाबतीत घडलं. डॉक्टर सचिन वारे या नावाचा आदर समाजामध्ये पाहावयास मिळत आहे. त्यांचे आयुष चिकित्सा पद्धतीकडे वळण्याचे विशेष कारण म्हणजे आपल्या देशात विभिन्न प्रकारच्या चिकित्सा पद्धती आहेत, त्यामध्ये आयुष चिकित्सा पद्धती या पद्धतीमध्ये आयुर्वेद, होमिओपॅथी, योग व निसर्गोपचार, युनानी आणि सिद्ध या सर्व शाखांचा आयुषमध्ये समावेश होतो. आयुष पद्धती ही भारतीय संस्कृतीची ओळख असून त्यांचे प्रभुत्व काळाच्या कसोटीवर सिद्ध झालेले आहे. ह्या पद्धती परिणामकारक, कमी दुष्परिणाम असणाऱ्या, कमी खर्चित व सहज उपलब्ध असून आयुष हा राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील महत्त्वाचा घटक असल्यामुळे जनतेस आयुष पद्धतीची माहिती होणे व जनतेस आयुष सेवा पुरविणे आवश्यक असल्या कारणाने आयुष हेच ध्येय उराशी बाळगून आयुष वैद्यकीय चिकित्सा पद्धतीचा विकास करण्यासाठी आयुष्य घालवायचे असा ठाम निश्चय डॉक्टर सचिन वारे यांनी 2008 मध्ये केला व कामाला सुरुवात केली. प्रत्येक चिकित्सा पद्धतीचे डॉक्टर वेगळे असतात. अशाच पद्धतीने बीडमध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांचे जेव्हा नाव निघते तेव्हा सर्वप्रथम रुग्णांच्या तोंडावर डॉक्टर सचिन वारे हे ऐकाव्यास मिळते. रुग्णांच्या आजाराचे निदान करून योग्य पद्धतीचे उपचार देत रुग्णांना दिलासा देण्याचं यशस्वी कार्य डॉक्टर सचिन वारे गेल्या 18 वर्षापासून अविरत करत आल्यामुळे रुग्णांच्या मनात त्यांच्याबद्दल घट्ट विश्वास निर्माण झाला आहे. आपल्या सुहास्य मुद्रेने रोग्याच्या वेदना दूर करण्यात पटाईत असणाऱ्या डॉक्टर सचिन वारे यांच्यावर लहानपणापासून समाजसेवक असणारे त्यांचे शेतकरी आजोबा कैलासवासी सखाराम वामन वारे यांच्या विचारांचा पगडा राहिला आहे. तर डॉक्टर वारे यांच्यातील जिज्ञासू वृत्तीला सातत्याने वाव देण्याचे काम त्यांची आई सौ साखरबाई वारे यांनी केले.
शिस्तप्रिय असणाऱ्या श्री संतराम वारे वडिलांचे देखील डॉक्टर वारे यांना डॉक्टर बनवण्यात मोलाचे योगदान राहिले आहे. डॉक्टर सचिन वारे यांच्या पत्नी डॉक्टर वैशाली वारे यांची देखील सचिन वारे यांच्या यशात महत्त्वाची भूमिका राहिली आहे. लहानपणापासूनच खट्याळ, खोडकर असणारे डॉक्टर सचिन वारे यांनी ऊन, वारा, पाऊस अंगावर घेऊन मैलो दूर प्रवास करून आपले शिक्षण पूर्ण केले. परिपक्व होण्यासाठी आव्हानांची आवड बाळगणाऱ्या ध्येयवेड्या डॉक्टर सचिन वारे यांनी 13 वर्ष सहाय्यक जिल्हा आयुष अधिकारी आणि 3 वर्ष जिल्हा आयुष अधिकारी म्हणून यशस्वी कार्य बजावले आहे. ज्ञान अद्ययावत करण्यासाठी सर्वतोपरी तत्पर असणाऱ्या डॉक्टर सचिन वारे यांनी आजवर आयुष मुख्य प्रवाहाच्या तब्बल 35 ट्रेनिंग मिळवल्या आहे. बीडसह राज्यभरात आयुषचा प्रचार करण्यात डॉक्टर सचिन वारे यांचे उल्लेखनीय योगदान राहिले आहे. डॉक्टर वारे यांनी आयुषसाठी केलेल्या विशेष कार्यामुळे महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यांना विशेष आयुष कक्ष देण्यासाठी ज्या 5 जिल्ह्यांची निवड झाली त्यामध्ये बीड जिल्ह्याचे नाव होते. बीडमध्येही विशेष आयुष कक्ष उभारण्यात आला तर डॉक्टर सचिन वारे यांच्या आयुष कार्याचा विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर यांच्याकडून गौरव करण्यात आलेला आहे. आयुषमध्ये विशेष नाव मिळवून देण्याकरिता डॉक्टर सचिन वारे यांना doctor Gauri Rathod, doctor Ashok Thorat, doctor Nagesh Chavan, doctor Umesh Tagade, doctor Anil Nandode, doctor Arun Bhasme, doctor Mahendra Gaushal, Pune येथील doctor NP Rao, Sahyadri hospital पुणेचे डॉक्टर चारुदत्त आपटे, बीड येथील आयुष विभागाचे सर्व स्टाफ व डॉक्टर यांचे सहकार्य लाभले तर मार्गदर्शक म्हणून डॉक्टर व्यंकट पुरुषोत्तम धर्माधिकारी यांनी आपली भूमिका पार पाडली. तसेच जवळील मित्र श्री बजरंग बनसोडे DYSP, doctor Shyam Charkha rotary सेंट्रलच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रमात डॉक्टर वारे यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. तर आजही अनेक समाजहिताचे उपक्रम उभा करण्यात त्यांचा पुढाकार दिसून येतो. त्यांच्या या कार्यामुळे दुबई येथे परदेशात आयुष जागतिक परिषदेस 2 वेळा जाण्याची संधी मिळाली हे विशेष व त्या संधीची त्यांनी त्यांच्या रुग्णांना सेवा देऊन सोने केले. सामान्य घरातील माणसांपासून ते उच्चवर्गीय अशा सुमारे 7,000 रुग्णांना मुतखड्याच्या किडनी स्टोन सारख्या आजारातून विनाऑपरेशन मुक्त करण्यात आजवर डॉक्टर वारे यांना यश आले आहे. महाराष्ट्रातून सर्व ठिकाणाहून डॉक्टर वारे यांच्याकडे रुग्ण उपचारासाठी बीडमध्ये येतात. ही डॉक्टर वारे याच्या कुशल कार्यप्रणालीची विशेष उपलब्धी आहे असे म्हटले तर नक्कीच वावगे ठरणार नाही.
राज्यस्तरीय जिजाऊ छावा रत्न पुरस्कार, कोरोना योद्धा, जिजाऊ रत्न, कोरोना वॉरियर, महाराष्ट्र राज्यातील सार्वजनिक आरोग्य सेवेचा कोरोना योद्धा पुरस्कार अशा विविध पुरस्काराने सन्मानित झालेल्या डॉक्टर सचिन वारे यांचा कोरोना काळात जिल्ह्याच्या रुग्णसेवेत मोठा हातभार लाभला. बीड जिल्हा रुग्णालयात स्वतंत्र आयुष रुग्णालय उभा करण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्नशील असणारे डॉक्टर सचिन वारे आगामी काळात बीडमध्ये जिल्हा आयुष रुग्णालय उभा करण्याचं विशाल ध्येय बाळगून आहेत, तर उर्वरित आयुष्य आयुषसाठी घालवण्याची इच्छा ठेवून आहे. आपल्या अलौकिक रुग्णसेवेच्या कार्याने आयुषचं नाव मोठ करण्यासाठी तळमळीने प्रयत्नशील असणाऱ्या डॉक्टर सचिन वारे यांनी आयुष्याच्या पटलावर खूप कमी काळात स्वतःला सिद्ध केले आहे. आपल्या वैद्यकीय पेशाकडे चौकस बुद्धीने पाहणाऱ्या डॉक्टर सचिन वारे यांना झुंजार नेता परिवाराकडून पुढील आयुष्याच्या मनःपूर्वक शुभेच्छा.